मुंबईत बंडखोरीची डोकेदुखी टाळण्यासाठी भाजप आणि शिंदे सेनेनं विशेष खबरदारी घेतली आहे. आज पुन्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंमध्ये खलबतं होणार आहे. बंडखोरी टाळण्यासाठी Mahayuti च्या उमेदवारांना उद्यापासून एबी फॉर्म्सचं वाटप केलं जाणार आहे. असं असलं तरी अद्यापही वीस जागांचा पेच कायम आहे.
आम्ही सुरुवातीपासून सांगतोय की शिवसेनेला जागा, भाजपाला जागा याच्यापेक्षा Mahayuti ही प्रत्येक जागेवर जिंकली पाहिजे, हा क्रायटेरिया दोन्ही नेत्यांनी डोळ्यासमोर ठेवला आहे. म्हणजे आमचे नेते शिंदेसाहेबांनी डोळ्यासमोर ठेवला आणि देवेंद्रजींनी डोळ्यासमोर ठेवला आहे. त्याच्यामुळे त्याच बेसवर सकारात्मक आमची चर्चा सुरू आहे. चर्चा ही अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे आणि आज संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत ही चर्चेला पूर्ण झाली.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.